सध्या मुंबई गोवा महामार्गावरून गोव्याकडे जाताना अनेक कलिंगड विक्री स्टॉल दिसून येत आहेत. नदीच्या पाण्यावर पिंगुळी बिबवणे या गावातील शेतकरी कलिंगड शेती करतात. प्रामुख्याने सेंद्रिय खते वापरून ही शेती केली जात असल्याने येथे विक्री होणारी कलिंगडे चविष्ट असतात. सध्या पर्यटक हंगाम कोकणात सुरू असल्याने कलिंगडे मोठ्या प्रमाणात विक्री होत आहेत. येथील स्थानिक शेतकरी पप्पू वेंगुर्लेकर यांनी 5 एकर जागेत ही कलिंगड शेती केली आहे. यातून त्यांना चांगला आर्थिक फायदा देखील होतोय.
नमस्कार, माझं नाव गणेश कृष्णकांत कोंडुरकर. मी याच गावाचा रहिवासी आहे. मी शक्यतो याच स्टॉलवर नेहमी कलिंगड खायला येतो. इथली कलिंगड खूप टेस्टी असतात, त्यामुळे मी नेहमी इथेच येतो कलिंगड खायला.
माझं नाव खरांशू रणदिवे आहे. मला वॉटरमेलन खूप आवडतं. मी क्रिसमसच्या निमित्ताने गोव्याकडे जात होतो, तर मला इकडे हे कलिंगडचं दुकान भेटले. मी कायम इकडे कलिंगड खातो आणि कायमप्रमाणे मला इकडे चांगलं कलिंगड भेटतं, कायम गोड असतं.
माझं नाव पप्पू वेंगुर्लेकर. मी बिबवणे गावामध्ये राहतो. मी गेली 7 ते 8 वर्षे मी शेती करतो. ही शेती मी पूर्णपणे सेंद्रिय शेती करतो. त्या शेतीतून मला 5 एकरमध्ये शेती करतो. या शेतीतून मला 2.5 ते 3 लाख रुपये मिळतात. तरुणाने नोकरीच्या मागे न धावता प्रत्येकाने शेतीच्या मागे उद्योग म्हणून पाहावं अशी माझी विनंती आहे. आमच्या कलिंगण व्यवसायासाठी पीक विमा मिळत नाही. त्या पीक विमासाठी शासनाने याचा जरूर विचार करावा.